नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, mazi shala maze karyalay या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो बघा, आपले seva pustak update आहेत का या विषयावर आपण आज थोडासा प्रकाश झोत या ठिकाणी टाकणार आहोत. हा प्रश्न काही फारसा गंभीरही नाही आणि तेवढा सोपाही नाही. मित्रांनो बघा, कार्यालयीन कर्मचारी आपापल्या जबाबदारीनं आपलं seva pustak त्या ठिकाणी अपडेट ठेवत असतात, परंतु एक कर्तव्य आपलंसुद्धा असते की त्या नोंदी व्यवस्थित आहे की नाही याची पडताळणीसुद्धा आपण केली पाहिजे. तर या विषयाच्या अनुषंगानं काही मुद्दे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, आपण जर आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या गरजू मित्रांपर्यंत या व्हिडिओची लिंक अवश्य पोहोचवा. मित्रांनो, सोबतच आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर तुम्ही जॉईन होऊ शकता. तर बघा मित्रांनो, महत्त्वाचा घटक असतो आपला यामधला seva pustak. सेवा पुस्तकासंदर्भातील जर काही नोंदी आपण पाहिल्या तर त्या या प्रकारच्या असतात. बघा, वेतनाच्या नोंदी म्हणजे वेतनाच्या नोंदी म्हणजे मित्रांनो आपलं इन्क्रिमेंट, वार्षिक जी वेतनवाढ मिळते त्या वेतनवाढीची नोंद आपल्या सेवा पुस्तकात व्यवस्थित झाली आहे की नाही आणि त्यासमोर आपली सही आणि आपल्या अधिकाऱ्याची सही झाली आहे की नाही हे आपण पाहिलं पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही सही करता त्यावेळेस या गोष्टीची तुम्ही त्या ठिकाणी रीतसर तपासणी केली पाहिजे. वेतन पडताळणीच्या नोंदी हा विषय जर आपण पाहिला मित्रांनो, तर ज्या काही आपल्या पदोन्नत्या होतात, वरिष्ठ निवड श्रेणी वगैरे किंवा कालबद्ध वगैरे या प्रकारच्या ज्या आपल्या पदोन्नत्या होतात याच्या वेतन पडताळणीच्या नोंदी ज्या आपण वरिष्ठ कार्यालयाकडून तपासून घेत असतो त्या नोंदी व्यवस्थित आहेत की नाही हे सुद्धा आपण पाहिलं पाहिजे. बदलीच्या नोंदी, बरेचदा काय होतं, या युनिटमधून त्या युनिटमध्ये म्हणजे या शाळेतून त्या शाळेमध्ये आपली बदली वगैरे होते. या बदलीची नोंद कार्यमुक्त केल्याची आणि रुजू झाल्याच्या दोन्ही नोंदीसुद्धा सेवा पुस्तकामध्ये आवश्यक असतात. एखाद्या वेळेस नजर चुकीने यातली एखादी नोंद राहू शकते, ती आपण पाहून घेतली पाहिजे. प्रशिक्षणाच्या नोंदी, बरेचदा मित्रांनो आपलं इन सर्व्हिसमध्ये मोठमोठे प्रशिक्षण या ठिकाणी होतात, 10 दिवसाचे, 12 दिवसाचे, 21 दिवसाचे वगैरे. तर या प्रशिक्षणाच्या नोंदसुद्धा आपल्या सेवा पुस्तकामध्ये असलीच पाहिजे. पदोन्नतीच्या नोंदी, आपली एका पदावरून दुसऱ्या पदावर पदोन्नती झाली त्याची वेतन निश्चित तर होतेच, परंतु पदोन्नती झाल्याची नोंद म्हणजे ज्यामध्ये संस्थेचा ठराव क्रमांक वगैरे याची नोंद आणि शिक्षणाधिकारी, मान्य शिक्षणाधिकारी यांची मान्यता वगैरे या नोंदीसुद्धा त्यामध्ये असल्या पाहिजे. आणि रजेच्या नोंदी ह्या फार महत्त्वाच्या असतात. आपल्या सेवा पुस्तकाच्या पाठीमागच्या बाजूला एक सेवा रजेचं अकाउंट असते पान, त्यावर सर्व प्रकारच्या नोंदी, ज्यामध्ये शिक्षक असतील तर अर्जित रजा, शिक्षकेतर कर्मचारी असतील तर अर्जित अधिक तुम्हाला अर्ध म्हणजे परावर्तित रजेच्या नोंदी वगैरे या त्या ठिकाणी असल्या पाहिजे. मित्रांनो, हे आपण का पाहत आहोत तर एखाद्या वेळेस जर एखादी नोंद नसली आणि सेवानिवृत्तीच्या वेळी जर आपल्या लक्षात आलं तर त्यावेळेस काय होतं, त्यावेळेस आपली धांदलगाई होऊन जाते आणि त्या नोंदी अधिकारी बदललेले असतात किंवा त्यावेळेसची नोंद आता घेताना थोड्या अडचणीचं होऊ शकतं. सोबतच काय असलं पाहिजे मित्रांनो, आणखी एक मुद्दा इथे राहिलेला आहे की वारसाची नोंदसुद्धा आपल्या सेवा पुस्तकामध्ये असली पाहिजे. एखाद्या वेळेस कर्मचारी लागत असताना तो विवाहित नसतो, तर त्यावेळेस वारसाची नोंद त्याच्या आई किंवा वडिलाची घेतली गेलेली असते, ती नोंदसुद्धा आपण दुरुस्त करून घेतली पाहिजे. आपल्या अधिकाऱ्यांना अर्ज देऊन त्या ठिकाणी त्या नोंदीची दुरुस्तीसुद्धा केली पाहिजे. आणखी जर बोलायचं झालं मित्रांनो, तर आपले सेवा पुस्तक झालं एक, पण सेवा पुस्तकासोबत फाईल असली पाहिजे, ज्या फाईलमध्ये आपले सर्व शैक्षणिक कागदपत्र, शैक्षणिक कागदपत्रामध्ये शाळा सोडल्याचा दाखला असणार, तुमचं जे जे काही शिकला असाल तुम्ही त्या शिक्षणाची सर्व शैक्षणिक कागदपत्रे, सोबतच आपल्या नियुक्तीची, नियुक्ती बरेचदा नियुक्तीचा रुजू अहवाल आणि पदोन्नतीचा नियुक्तीची ऑर्डर, त्यासोबत त्याचा रुजू अहवाल वगैरे. आणि या प्रत्येक गोष्टीला जी वरिष्ठ कार्यालयाची आपण मान्यता घेतो, ज्याला अप्रुव्हल असं म्हणतो, त्या अप्रुव्हलची सर्व कागदपत्रे, सोबत तुमचा आधार, पॅन वगैरे ह्या गोष्टीची GPF स्लिपचे झेरॉक्स, या सर्व आपल्या या सेवा पुस्तक फाईलमध्ये असल्या पाहिजे. आणखी बऱ्याचशा गोष्टी आहे मित्रांनो, ज्याची उकल मी पुढील व्हिडिओमध्ये करणार आहे. आपण चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व शेअर करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.